माहीत नव्हतं आम्हाला. त्या व्यक्तीनं आम्हाला असं म्हणायला लावलं. त्याची कुणाची काय असेल आता त्या मतदानाचे ह्याचं.
बर.
हां.
काय नाली, रोड, रस्ते वगैरे आहेत का सगळे?
आहे ना. रोड आहे, रस्ता आहे तर.
नाली वगैरे आहे व्यवस्थित?
हा, केलेला आहे ना.
घंटा
आपलं स्वागत आहे Satark24tas24Batmyaमध्ये. आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 20 मध्ये. प्रभाग क्रमांक 20 मधील काय आहेत समस्या, जो की आपण काल माजी नगरसेवक दत्ता पेठे यांची मुलाखत घेतली होती. त्या मुलाखतीमध्ये दत्ता पेठे यांचं वक्तव्य होतं की आम्ही प्रभाग क्रमांक 20 मध्ये विकास काम केलेला आहे, जो की टिपू सुलतान चौक ते अण्णा पापनास नगर किंवा सोनाई हॉटेल पर्यंत लोकांच्या पायाला माती लागणार नाही असं त्यांचं वक्तव्य होतं. तर नेमकं चला जाणून घेऊया प्रभाग क्रमांक 20 मध्ये मागील 9 वर्षामध्ये किती विकास झालाय व त्याने जे बोलले ते किती सत्य आहे. तर चला पाहूया प्रभाग क्रमांक 20 मधील काय आहेत विकास कामे.
ठीक आहे. काय नाव आहे आपलं? काय प्रभाग क्रमांक 20?
सपना नागठाणे.
प्रभाग क्रमांक किती आहे हा?
20.
ठीक आहे. काय समस्या आहे नागरिकांना? काय नाली, रोड, रस्ते वगैरे आहेत का सगळे?
आहे ना. रोड आहे, रस्ता आहे तर.
नाली वगैरे आहे व्यवस्थित?
हा, केलेला आहे ना.
घंटा गाडी येते का वेळेवर?
हा, येते.
नळाला पाणी किती दिवसाला येतं?
8 दिवसाला येते.
काय नाव तुमचं?
महादेवी जालिंदर जाधव.
ठीक आहे. प्रभाग क्रमांक किती आहे हा?
20.
ठीक आहे. आणि रोड, रस्ते, नाली वगैरे आहेत का व्यवस्थित?
आहेत.
ठीक आहे. घंटागाडी किती दिवसाला येते?
2 दिवसाला येते.
घंटागाडी. नळाला पाणी किती दिवसाला येतं?
4 दिवसाला येते.
4 दिवसाला. आणि गार्डन वगैरे बगीचा आहे का लहान मुलांना खेळण्यासाठी येतं?
नाही. नाही, काय तसलं.
ठीक आहे. मग आता मोठी समस्या काय आहे? नेमकं काय प्रॉब्लेम आहे का? मागील नगरसेवकांनी काय कामं केलीत का इथले?
केले.
कोण केलेत कामं?
दत्ता पेठेने.
अजून?
आणले नल्ले आम्हाला बघतात ते.
बरं, ठीक आहे. आता येत्या 2 तारखेला मतदान होणार आहे.
हा.
कसा उमेदवार पाहिजे तुम्हाला? कशा उमेदवाराला मतदान करणार तुम्ही?
दत्ता पेठे, हे बापू पवार पाहिजे आम्हाला.
ठीक आहे. कामं केलीत का त्यांनी मागं?
पण आमचे काम केलेत.
आहेत व्यवस्थित रस्ते वगैरे, नाली वगैरे?
हा, व्यवस्थित आहे. पण आमचं बी चांगलं करते, त्यांचं बी व्हावं देवानं, एवढीच इच्छा आमची आहे.
अमजद शेख.
ठीक है. प्रभाग क्रमांक कितना है?
20 है.
ठीक है. क्या है यहाँ पे प्रॉब्लम, क्या है प्रभाग क्रमांक 20 में?
कुछ भी नहीं. हमारे बापू पवार नगर सेवक एक नंबर है. 20 साल से हमारी कोई नळ नळ पड़न दो, अड़चन पड़न दो, कोई दवाखाना रन दो, पुलिस स्टेशन रन दो, क्या भी काम रन दो, दत्ता पेठे रन दो, हमारे हर काम को कभी भी भागते आते लगे, आज रात को भागते आते.
रस्ते, नाली हैं क्या?
हाँ, सब सब सब. हमारे घर तक रस्ते हैं सब.
नाली वगैरह नाली वगैरह काटने नगर परिषद के हाथ में आते हैं क्या?
नाली वगैरह सब है, सब है, सब है.
घंटा गाड़ी कितने दिन को आती है?
2-3 दिन को आके आके लेके जाती है.
ठीक है. नल को पानी?
नल को पानी 2 दिन को आता.
आता है नल को पानी.
हाँ.
ठीक. पिछले नगर सेवकों ने यहाँ पे पूरा काम किया है, ऐसा आपका बोलना है?
हाँ, बोलना.
ठीक है. यहाँ पे आसपास में कहीं बाग बगीचा है क्या बच्चों को खेलने?
अभी फिलहाल तो बगीचा नहीं है. नगर सेवक को मेरे एक कहना है कि बस चंदा के पास थोड़ा बगीचे के पास थोड़ी जगह रखना, काम तो करके देना.
ठीक है. अब
और क्या अपेक्षा है आपकी?
अपेक्षा क्या है हमारी? हम तो क्या सब बापू पवार के पीछे हैं, बस हमारा बापू पवार और दत्ता पेठे चुन के आना, ये अपेक्षा है हमारी.
ठीक है, 2 तारीख को मतदान होने वाला है.
हाँ.
तो आपके पास कौन से उम्मीदवार आए थे क्या मतदान के लिए, मतदान करो बोल के?
हाँ, बहुत सब जना आए थे.
ठीक है, तो फिर आप तुम आगे मतदान किसको करने वाले? कैसा आदमी चाहिए तुमको यहाँ पे, मतलब कैसे उम्मीदवार?
हमारे बापू पवार के साथ आदमी चाहिए हमारे को.
नाव गंगूबाई बाळासाहेब देडे.
प्रभाग क्रमांक किती आहे?
20.
ठीक आहे, काय आहेत समस्या गल्लीमध्ये प्रभाग 20 मध्ये?
नालीच्या गटराच्या समस्या आहे त्या.
ठीक आहे, मग आता ती समस्या हां.
रोडच्या. ते काय सगळीकडले रोड झाल्यात, फक्त इथला एवढाच रोड राहिला, ते बी त्याची बी मंजुरी आली म्हणते. हां, मग आम्हाला बापू पवार आणि दत्ता पेठे नगरसेवकाने आम्हाला चांगले सहकार्य केलेले आहे. घरकुल योजना दिलेली आहे, योजनेची पाईपलाईन दिलेली आहे. हा, फक्त एवढा रोडच राहिला आहे, त्याच्याबद्दल तर त्याची बी मंजुरी आलेली आहे म्हणते.
ठीक आहे, कधी म्हणजे तुम्हाला मंजुरी आलेली आहे हे कधी कळालं?
हे दुसरी रोड बनवताना.
ठीक आहे, मग आता तुम्हाला त्रास नेमका कशाचा होतोय?
रोडचाच, नाल्याचा.
रोडचा, नालीचा. नाली का चोकअप झाली, काय वाटतं तुम्हाला, कशामुळे झाली ते? नालीचं पाणी रस्त्यावरती काय येतोय?
नालीत घाण बसलेले काढत नाहीत कचरा म्हणून.
बरं, ठीक आहे, मग आता समस्या तुमची ती आहे, ते तुम्ही मंजूर झाला असं कोण सांगितलं तुम्हाला?
आम्हाला बापू पवारने सांगितलं.
मंजूर झालंय म्हणून. मग त्याच्यामध्ये असं म्हणलं की तुमचं काय झालेलं नाही आहे, मग आज कसं काय माहीत झालं तुम्हाला?
आज तर माहीत नव्हतं आम्हाला, त्या व्यक्तीनं आम्हाला असं म्हणायला लावलं, त्याची कुणाची काय असेल आता त्या मतदानाचे ह्याचं. हां, असं सगळ्या बाया म्हणून असं बोला तसं बोला म्हणल्यावर आम्ही बोलला.
बरं, मग आता तुम्हाला माहीत आहे की हा रोड आणि नाली होणार आहे?
होणार आहे, हां.
ठीक आहे, अजून दुसरी काय समस्या आहे का इथं?
लाईटीच्या खांबाची समस्या आहे.
बरं, मग आता ते बसवणार आहेत असं काय तुम्हाला सांगेल?
बसवणार आहेत म्हणलेत की बसून देत.
नाव काय मावशी तुमचं?
वनिता मारुती लोंढे.
प्रभाग क्रमांक किती आहे हा?
हे होय 20.
20 प्रभाग. ठीक आहे, काय समस्या आहेत प्रभागामध्ये?
काही नाल्याचं हे घाण आहे, ती काढायचं, स्वच्छ करायचं कळायला आम्हाला, करणार आहे ते देणार आहे ते म्हणून.
बरं, मग आता काय नालीची समस्या, तुम्हाला काय त्रास व्हायला नेमकं?
काय नाही, कचरा काढत नाही, ते नालीमध्ये अडकत आहे, घराणी पाणी शिरतंय, लेकरावाला तकलीफ होती.
ठीक आहे, पाणी किती दिवसाला येतं?
पाणी येते आठवड्याला.
आठवड्याला. घंटा गाडी?
येते.
घंटा गाडी बी येते. ठीक आहे, मग आता येत्या 2 तारखेला मतदान करणार आहोत, कशा उमेदवाराला मतदान करणार आहात तुम्ही आणि काय कसा उमेदवार पाहिजे तुम्हाला?
जे आमचं जे चांगलं करतं त्याला आम्ही मतदान टाकणार.
ठीक आहे, आता ही रोड तर दिसायली इथं सगळे, नाली पण दिसायली, मग कुठली नाली आणि रोड राहिलेला आहे?
एवढाच राहिलाय आमचा विर्याच राहिला
मग त्याच्याबद्दल काय बोललात का कोणाला, काय म्हणलेत का?
अन बोलल्यात, करून देणार आहेत म्हणल्यात.
करून ते. काय नाव आहे आपलं?
मी महेश देडे.
ठीक आहे, प्रभाग क्रमांक किती आहे हा?
20 20.
काय आहे समस्या प्रभाग क्रमांक 20 मध्ये नेमक्या?
समस्या सध्या समस्या काहीच नाही. आमचे जे पूर्वीचे नगरसेवक होते दत्ता तात्या पेठे आणि बापू पवार, त्यांनी या प्रभागासाठी भरपूर भरघोस असा निधी आणलेला आहे आणि इथले नालीचा म्हणा, पाण्याचा म्हणा, रस्त्यांचा म्हणा, सगळ्या प्रश्नांचं निवारण केलेलं आहे. सगळ्या समस्याचं त्यांनी निवारण केलेलं आहे आतापर्यंत.
नाही, आम्ही आता पूर्ण प्रभाग 20 मध्ये फिरलोय, त्यामध्ये हा रस्ता पूर्ण झालेला नाही.
मी तीच तुम्ही इथं आलता त्यावेळेस मी तुम्हाला बघितलं, त्याच्यानंतर तुम्हाला बोलून घेतलं मी की हा जो रस्ता आहे म्हणता येईल.
मग आता नेमकी इथे समस्या काय आहे? इथं रस्ता नाली तर नाहीये.
समस्या हा जो रोड आहे, ह्या रोडचं वर्कआउट आहे, वर्क ऑर्डर आहे. हा रोड होण्याचं एक नाही होण्याचं कारण, एवढा वेळ लागण्याचं कारण फक्त शिवसेनेच्या कार्यकाळामध्ये, शिवसेनेची सत्ता होती त्या कार्यकाळामध्ये ग्रेनिंगचं जे काम झालं, बोगस काम जे झालं, त्याचे चेंबर झाले, ते चेंबर आउट झाले, त्या चेंबरमुळं हा रस्त्याचा पूर्ण ब्लॉकेज झालेला आहे. पाणी कुठूनच जात नाही. चेंबर नावाला आहेत, फक्त त्याचं काम काहीच झालेलं नाही. त्याच्यामुळे ह्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागत नव्हता. ह्याची वर्क ऑर्डर मला माहीत आहे. मी ह्याच प्रभागात राहतो. इथल्या पूर्ण वर्क ऑर्डर वगैरे सगळं मला मी यांच्याकडून माहिती घेतो. हे ही मला माहिती देतात. आमचे जे नगरसेवक आहेत यांनी आत्तापर्यंत जे जे समस्या आहेत त्याचं निवारण केलेलं आहे. फक्त हा राहिला हा रोडचा विषय, ह्याचंही काम होणार आहे, लवकरच होणार आहे.
हे आपल्याला कसं कळालं ह्याचं काम होणार आहे ते?
मला त्यांनी माहिती दिली, मी ह्या माहिती विचारली त्यांना, त्यावेळेस त्यांना माहिती दिली की महेश, ह्या रस्त्याचं वर्क ऑर्डर निघालेले आहे, हे काम होणार आहे. पण समस्या एक आहे की त्याचं पूर्ण ते जे ही आहे ग्रेनिंगचं जे ही म्हणतात त्याला चेंबर म्हणतात, ते चेंबर चुकीच्या पद्धतीनं चुकीच्या ठिकाणी हे केलेलं आहे. त्याच्यामुळं त्याला वेळ लागतो. त्याचं एक मार्ग काढून लोकांना कुठल्याही प्रकारच्या अडचण होऊ नये, दुसऱ्याच्या घरांना कशाचीही अडचण पडू नये, या पद्धतीनं मार्ग काढून आपण ते रस्त्याचा मार्ग मोकळा करणार आहे.
ठीक आहे, मग अजून दुसऱ्या काय समस्या आहेत तिथं प्रभागामध्ये?
दुसऱ्या सध्या समस्या नाही. ते जे समस्या आहेत आम्ही त्यांच्याकडे त्याचा पाठपुरावा करतो. त्यांनीही आपली पाठपुरावाची मागणी लावून धरते.
काही ठिकाणाहून असं सांगण्यात आलेलं आहे की घंटागाडी वेळेवर येत नाही किंवा पाणीही वेळेवर येत नाही असंही सांगण्यात आलं. मग त्याच्यावरती काय आपण केलेलं आहे?
हो, तर ते थोडं मागं पुढं होतं घंटागाडीचं. आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करतो. त्यांच्याशी बोलल्यानंतर ते घंटागाडी पाठवून देते ती. पण नगरपालिका प्रशासन आता सध्या नगरपालिका प्रशासन प्रशासकीय अधिकारी आहेत, त्याच्यामुळं त्यांना आम्ही जास्त हे करता येत नसतं. त्याच्यामुळं त्यांच्या संपर्कात आम्ही जास्त जात नाहीत. त्याच्यामुळं ती घंटागाडीचा प्रॉब्लेम होतो.
ठीक आहे, म्हणजे आता हा जो रस्ता खराब आहे हा मार्गी लागणार आहे, नाली रस्ता इथं होणार आहे असं आपलं म्हणणं आहे.
100% मार्गी लागणार आहे 100%. त्याची इथून तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगतोय की ह्या रस्त्याचं काम मार्गी लागणार आहे, हा रस्ता होणार आहे.